रत्नागिरीचे आमदार भास्कर जाधव यांनी जपली नवरात्र उत्सवात नाचण्याची परंपरा. लहानपणापासूनच भास्करराव जाधव देवळात शारदा देवीच्या मंदिरात नाचत आले आहेत. आमदार असले तरी त्यांनी ही परंपरा अजूनही जपली आहे. चौथीत असल्यापासून आजपर्यंत भास्कर जाधव यांचा शारदा देवीच्या मंदिरात नाचण्याचा कार्यक्रम नर- नवरात्र उत्सवात कायम आहे. लहान असताना वडिलांचा हात धरून देवळात जायचे. पगडी, शेला आणि धोतर घालून चौथीत असल्यापासून गाभाऱ्यात नाचत आहेत.
यावर्षी तुम्ही नवरात्रीमध्ये जाकडी नृत्य केलं आहे. यावर्षी काय नेमकं देवीकडे मागणं मागितलंय तुमच्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी?
असं आहे की सालाबादप्रमाणे याही वर्षी मी माझ्या शारदा देवीच्या मंदिरामध्ये या नवरात्रोत्सवामध्ये जाकडी घालण्याकरता आलेलो आहे.
हॅलो हॅलो, हा चालू झालाय, हा चालू झालाय.
ही आमची प्रथा आहे, ही आमची परंपरा आहे.
शांताराम मोर्डेकर, शांताराम मोर्डेकर बाहेर असाल तर सुधाकर शिगवणना भेटा.
आणि मला तुम्हाला सांगितलं पाहिजे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंबहुना देशामध्ये शारदा देवीचं मंदिर केवळ आणि केवळ आमच्या तुरंबव गावामध्येच आहेत.
हॅलो, शांताराम मोर्डेकर आपण बाहेर असाल तर सुधाकर शिगवणना भेटा.
या देवीच्या दर्शनाला जगातून लोक येतात.
कृपा करून मंदिरामध्ये उभे राहू नका.
काल सुद्धा अमेरिकेतून एक जोडपं आलं होतं देवीला नवस करण्याकरता.
दर्शनाचा कार्यक्रम सुरू आहे. दर्शन झाल्यानंतर प्रसाद घेऊन मंदिरातून बाहेर पडा.
आणि म्हणून ही आमची देवी ही विशेष करून नवसाला पावणारी देवी म्हणून ही प्रसिद्ध आहे.
गाभाऱ्यामध्ये कुणीही उभं राहू नका.
आणि म्हणून तुम्ही म्हणता त्या पद्धतीनं देवीजवळ देवीजवळ आपण संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये जो काय हैदोस मांडला गेला आहे, या महाराष्ट्राची उज्ज्वल परंपरा ही धुळीस मिळवण्याचं काम सुरू आहे.
विजय कदम, विजय कदम कुठे बाहेर असाल तर माईक जवळ या. विजय कदम बाहेर असाल तर माईक जवळ या.
अख्खं महाराष्ट्र राज्य हे आता कर्जाच्या खाईमध्ये लोटण्याचं काम सुरू आहे आणि स्वतःच्या राजकीय फायद्याकरता प्रचंड अशा प्रकारच्या खोट्या घोषणा करून त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जो भ्रष्टाचार करण्याचं काम सुरू आहे आणि या भ्रष्टाचारातून छत्रपती शिव
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.